विश्वास ठेवा.
वापरल्यानंतर ना मी कोकणी साहेबांना ह्यांना फोन केला, म्हणलं असं औषध मी आजपर्यंत बघितलं नाही. कारण त्या वांग्याला इतके जे फुटवे आले होते की आमच्या घरच्यांना सुद्धा वाटलं नाही. ती म्हणले इतके लवकर वांग्याला फुटवं कसं काय आलं, आजपर्यंत वांग असं आम्ही बघितलंच नव्हतं.
पस्तीस दिवसात प्लॉट चालू केला त्यांनी.
चालू केलं दहा गुंठ्यात एकशे तेरा किलो पर्यंत माझं गेलेले. आणि विशेष म्हणजे थंडीच्या दिवसात भेंडी तेवढी निघली.
तुमची जी एकशे तीस किलो निघायची, तर तुमचे एवढंच बीज यांनी लावलं होतं, त्यांना किती निघायचे बरं?
त्या किती पन्नास साठ किलोच्या आसपास होती ते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला शेतकरी दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीतर्फे. आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील आज आपण कांबळेश्वर या ठिकाणी तांबे सर, भिसे सर आणि येळे सरांकडे आज आपण आलेलो आहोत कोकणे सरांच्या माध्यमातून. तर वापरा बायो ऑरगॅनिकच्या मार्गदर्शनाचा त्यांना जो काय फायदा झालेला आहे त्याच्याबद्दल आपण एक सविस्तर आणि थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊ.
नमस्कार, मी सर्वप्रथम आज कृषी दिनाच्या सर्वांना शेतकरी बांधवांना शुभेच्छा देतो. आणि हा आजचा कार्यक्रम आमचे मित्र विश्वास कोकणे यांच्या मार्फत हा शेतकऱ्यांसाठी अतिशय सुंदर असा एक त्यांनी एक आमचा थोडासा प्रमाणपत्र देऊन आमचा सन्मान केला, त्याबद्दल सर्व टीमचे मी आभार मानतो. आपला वापरा बायो ऑर्गॅनिक ह्या कंपनीचे प्रोडक्ट मी माझ्या भेंडी पिकासाठी वापरलेले होते.
वापरा बायो
आता मार्च महिन्यामध्ये त्याला कालावधी झाला थोडासा, पण मी साडेसहा किलो बियाणेमध्ये साडेआठशे किलो माल काढला. अतिशय सुंदर पद्धतीने मालाची क्वालिटी, मालाची विक्री पण माझे मार्केटमध्ये पाच रुपये दहा रुपयापेक्षा जास्त जात होता माल.
इतरांपासून इतरांपासून
हा हा इतरापासून अतिशय सुंदर. तर तेव्हापासून मी हे प्रोडक्ट माझ्या भेंडी प्लॉटला वापरले, त्यानंतर वांग्याला वापरले. अतिशय सुंदर रिझल्ट आहेत की त्याच्यापासून आपल्याला उत्पन्नात भरघोस असं वाढ होते. मालाची क्वालिटी, चमक, मार्केटमध्ये गेल्यानंतर कळतं की आपल्या मालाची क्वालिटी आणि दुसऱ्या मालाची क्वालिटीमध्ये काय फरक आहे.
बरोबर
हा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे.
बरोबर.
अनुभव घेतल्यानंतर हा मी माझ्या तोंडातून हे बोल येतात. आतापर्यंत मी भरपूर कंपनीचे औषध वापरले, म्हणजे स्प्रे घेतले, पण ही बायो ऑर्गॅनिकचं आपलं जे वापरा म्हणून जे आहे ग्रोथर आणि रोवर, अतिशय सुंदर दोन प्रोडक्ट आहेत. मी इथून पुढं पण माझ्या शेतीत ह्याचा वापर करणार आहे. मला फार आवड आवडलं आहे हे प्रोडक्ट.
म्हणजे सगळ्यात महत्वाचा विषय बघा काहीच घडलेला आहे की तुम्हाला ज्यावेळेस उत्पादन चांगलं निघालं, गेल्यानंतर मार्केटला सगळ्यांपासून दोन पाच रुपयांनी महाग विकलं गेलं, त्यावेळेस तुम्हाला ती आवड तयार झाली.
हम्म. हां हां आवड
असं आवड कोणाची कोणाला तयार होत नाही सर.
नाही, अगदी बरोबर आहे.
म्हणजे मी लय वाढ बोलतोय म्हणून तुम्हाला कधीच पटणार नाही.
नाही.
तुम्हाला मी जी बोलतोय ती सत्यात उतरता येईल आणि ते प्रत्यक्षात अनुभवायला मिळतंय त्यावेळेस आज बोलतोय तुमचं.
हो. हां, अगदी बरोबर.
आणि ते कृषी दिनानिमित्त बघा, आपण एक निमित्त आज काय साधलंय,
कृषी निमित्त एक कृषी दिनाचं निमित्त साधून हा कार्यक्रम.
आपल्या शेतकरी मित्रांना एक संदेश देतोय.
हो
संदेश काय देतोय? फरक इन्कम दशा करत जर रोड चुकला तर माणूस बारकाटल्याने दुसरीकडे फिरतो, वेळ वाया जातो आणि त्रास होतो मानसिक.
अगदी बरोबर आहे.
त्या ठिकाणी आपण आपल्या शेतकरी मित्रांना एकच न्याय द्यायचा प्रयत्न करतो, व्हिडिओच्या स्वरूपातून, अनुभवाच्या स्वरूपातून सत्य दावण्याचा प्रयत्न करतोय.
अगदी.
मार्केटमध्ये खूप आहे पण खूप नाही.
हम्म, हम्म, हम्म. प्रो प्रोडक्ट प्रोडक्ट ज्या ज्या वेळेस शेतकरी प्रोडक्ट वापर करेल आणि डोळ्यांनी प्रत्यक्षात प्रत्येक टेचं फोटो काढल त्याला फरक शंभर टक्के दिसणार.
बरोबर आहे.
वापर करताना पहिल्या स्टेजला फोटोच काढून ठेवायचा, त्यानंतर दहा दिवसांनी आठ दिवसांनी परत एकदा फोटो काढायचा. रिझल्ट नाही दिसला तर तिथून पुढे हे म्हणजे अनुभव.
हा, म्हणजे अनुभव झाला, अनुभव सिद्ध करतो.
मी जी बोलतो हे अनुभवाचे बोल आहेत.
खरं.
माझे माझे मित्र आहेत, अं, दो दोन्ही पण आहेत, हे पिसे सर आहेत, पलीकडे येळे सर आहेत. ह्या दोघांना पण त्यांच्या दोघात माझ्यामुळं मी वापरायला लावले, दोघांना पण
हम्म.
हो, एक
रिझल्ट. आता त्यांना प्रत्यक्ष सांगा महेश सर तुमचं.
महेश सर, तुमचा परिचय सांगतो.
नमस्कार, मी महेश भिसे, पोलीस पाटील, कांबळेश्वर. अ, सर्वप्रथम मी कृषी दिनाच्या सर्व शेतकऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम अ, जे बायो वापरा बायो ऑर्गॅनिक या टीमने जो घेतलेला आहे त्यांचे मी आभारही मानतो.
वापरा पाहिजे.
तर मी अ, तांबे सरांमुळं अ, हे वापर, त्यांचा मला फोन आला की मी सांगतो तेवढं करा, तुम्ही एक बाटली वापरा.
हम्म.
ह्यांनी कोकणी साहेबांना लावून दिलं घरी. मी काय पुढचं मागचं बघितलं नाही, तांबे साहेबांनी सांगितले, आणलं, वापरलं.
विश्वास ठेवा.
वापरल्यानंतर ना मी कोकणी साहेबांना ह्यांना फोन केला, म्हणलं असं औषध मी आजपर्यंत बघितलं, कारण त्या वांग्याला इतके जे फुटवे आले होते की आमच्या घरच्यांना सुद्धा वाटलं नाही. ती म्हणले इतक्या लवकर वांग्याला फुटवं कसं काय आलं, आजपर्यंत वांग असं आम्ही बघितलंच नव्हतं.
पस्तीस दिवसात प्लॉट चालू केला त्यांनी.
चालू केलं असं एक नंबर रिझल्ट.
आणि
त्यानंतर ना आपण ते भेंडीला वापरलं. थंडीच्या दिवसात चार पांडात, ते कोकणी साहेब बघा ते चार पांडात एक किलो बी वापरलं होतं. एकशे तेरा किलो एक एका दिवसाचं माझं हे हा
तोडणी करायची.
तोडणे
चार पांढरा म्हणजे किती गुंठा बरं?
अं, साधारणपणे हा
दहा गुंठे, दहा गुंठे.
तर मी मुद्दाम विचारतोय का गोष्टी मला बी
हम्म.
दहा दहा गुंठ्यात.
पण विचारायचंय का, तर बऱ्याच जणांना पांडच माहिती आहे, म्हणजे
हम्म, हम्म. हा, अगदी बरोबर,
हा हा
पांडा.
अगदी
तर एक दहा गुंठे, चाळीस गुंठ्याचा एकर असतो. दहा गुंठ्यात दहा गुंठ्यात एकशे तेरा किलो पर्यंत माझं गेलेलं आहे. आणि विशेष म्हणजे थंडीच्या दिवसात भेंडी तेवढी निघली.
तुमची जी एकशे तीस किलो निघायची, तर तुमचे एवढंच बीज यांनी लावलं होतं, त्यांना किती निघायचे बरं?
त्या किती पन्नास साठ किलोच्या आसपास होती ते.
म्हणजे आपण डबल निघतो
बरोबर.
डबल डबल आणि फुटवा त्या भेंडीला सुद्धा फुटवा इतका जबरदस्त.
बरोबर आहे.
आणि जी भेंडी मोडण्याचे ते काय काय भेंडी असे जास्त तोडताना ते मोडाय वगैरे असं एकदम लूज आणि ग्लेजिंग वगैरे.
म्हणजे कवळेपणा टिकवतो.
हा,
तर तुम्ही ह्या मार्गदर्शनावरती समाधानी आहे?
अगदी.
एक नंबर पूर्ण.
तर आपण आणखी जाणून घेऊ, आपल्या शेजारी सर बसलेले आहेत. सर नमस्कार, आपलं नाव आणि थोडक्यात परिचय सांगा बरं सर.
नमस्कार. नाव संग्राम येळे, गाव फुलटण,
तालुका ओके, तर आपण पण ही मार्गदर्शन वापरलेलं आहे कुणाच्या माध्यमातून?
वापरलेलं आहे आमच्या तांबे दाजींच्या मार्फत.
म्हणजे आता ते तुमच्या थोडक्यात नात्याने दाजी आहे, पण दाजीने तुमचा कळावाळा होता म्हणून त्यांनी सांगितलं, कारण कोणाला तरी कोणाच तरी कळावाळा असला तर आपण एकामेकाला मदत देऊ शकतो आणि वाचू शकतो.
हा हा सांगितलं मदतीचा आपण सांग बरोबर.
कसं कसं झाले बरं टोरी कशी झाली?
आपण पहिला केबीचा प्लॉट होता आपल्याला लय लय निघत होता माल पन्नास साठ किलो.
बरं बरं
आपले विश्वास कोकणे साहेबांनी दिला की जवळ शंभर एकशे दहा किलो माल व त्या औषध माल बाहेर निघतो, डबल माल
डबल भेंडीस का दुसरं काय
भेंडी भेंडी प्लॉट
आणि मालाला बिलाला एक नंबर ग्लेजिंग बिजिंग
इतरांपासून मार्केटला
हा मार्केटला बी चांगलं. पण आपण कंपनीला एक्सपोर्ट कंपनीला माल त्यामुळे काही
काहीच रेट असू दे, काय अडचण नाही. पण बघा एक थोडक्यात बारीक अभ्यास केला, आपला अभ्यास कुठं आणि गणित कुठं चुकले. शाळेत बी चुकत होते पण तिथं जमलं नाही, काय कुठं काय नोकऱ्याला गेलं नाही, शेतीत बी गणित जुळा म्हणून शेती करायला नको वाटतं. रिअल मध्ये सांगतो, आपण पंपावर कामाला जाऊ एखाद्या पेट्रोल डिझेल सोडा, पण आपल्याला शेती नको वाटतं, त्याला गणित सोडा नाही. आता मी तुम्हाला एक थोडक्यात मला तुम्ही गणित सांगा, तुमची भेंडी पन्नास साठ किलो निघत होती, किती निघायला लागली?
एकशे दहा शंभर कॅरेज पन्नास डबल वाढली.
शंभर पकडून पहिले पन्नास निघत होती, डबलनीच वाढ पकडली. ती भेंडी काय किलो निघत होती?
ती पहिली एक तीस रुपयांना जात होती, पस्तीस चाळीसच्या रेंजमध्ये परत.
मी म्हणतो तीस वीस पकडू आपण. बघा बघा अभ्यास करायचा आहे आपल्याला, कारण अभ्यासात उत्तर नाही देता आली की सगळं फेल होत आहे. तीस रुपये किलो पकडले म्हणून तुम्हाला चाळीस नाही पन्नास रुपये, तीस रुपये किलो असताना पन्नास किलो भेंडी एक्स्ट्रा निघत होती.
हा एक
पन्नास किलो भेंडी किती पैसे झाले? तीन पाच किती हजार झाले?
रात्री पंधरा दीड हजार.
दीड हजार
दीड हजार रुपये झाले. म्हणजे प्रत्येक तोंडाला तुम्हाला किती पैसे जास्त मिळत होते?
दीड हजार रुपये.
आणि जे तुम्हाला कोकणे सरांनी वापरा बायोऑर्गॅनिकचं रोहर आणि बुरथलचं मार्गदर्शन दिलं, तर त्याचं तुम्हाला किती स्प्रे झाले एक एक लिटर मध्ये?
एक एक लिटर मध्ये तीन एक महिना महिना गेले
किती दिवस गेले ते ह्या फवारा? एक महिना ती बॉटल फवारा गेले किती क्षेत्रामध्ये?
अर्धा एकर
अर्धा एकर एक महिनाभर फवाराला स्प्रे ते केवढ्याचं मार्गदर्शन होतं?
दोन स्प्रे घेतले
दोन हजार तीनशे तीस रुपये.
मला. हो.
तुमच्याकडे नसू द्या, माझ्याकडे सगळं ठीक आहे.
हम्म,
पण दोन हजार तीनशे तीस मध्ये प्रत्येक तोड्याला तुम्हाला दीड हजार एक्स्ट्रा मध्ये किती तोडे झाले महिन्यात?
महिने एक तीस तोड होते रोज तो तोडतो.
हा, तीस तोडे झाले. मी म्हणतो तरी बी निमित्त पकडू बघा, किंवा वीसच पकडू, तरी तुम्हाला किती पैसे झाले एक्स्ट्रा?
हम्म.
रोज काढतोय आपण फक्त,
तीस हजार रुपये एक्स्ट्रा वाढले.
बरोबर आहे.
हा.
मग जर एवढं होत असलं हे आपण सांगून पण काही जणांना वाटत असेल की कृषी दिनाच्या निमित्ताने हे शूटिंग काढून व्हिडिओ काढून काहीतरी मार्केटला फेक टाकलं. माझं वैयक्तिक मत आहे, कुणाबद्दलच काय बोलायचं नाही. एवढं पुरावा लावून तुमच्यासारखे सोन्यासारखे शेतकरी जे गेलं ते सांगून त्याच्यावर न विश्वास ठेवणार कुणी पण असू द्या, मला एकच म्हणायचं, जे डोळ्याने दिसतं त्याच्यावर शंका घेतली तर त्याला देव पण नाही वाचू शकत, तर काय शब्द नाही वापरायचा.
आणि सर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे शेतकरी भेंडी क्षेत्रामध्ये त्यांनी भरपूर वर्ष काम केलं.
किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा भेंडीतला?
भेंडीचा जवळजवळ दहा बारा वर्ष चालू.
दहा वर्षाच्या अनुभवाला एका वाक्यातच उत्तर द्या. दहा वर्षात भेंडीच्या अनुभवाला तुमचा क्रॉस केला वापरा बायो ऑरगॅनिक तर का म्हणा असा ते पण सांगतो मी.
हा, केले.
आपल्या वापरा बायो ऑरगॅनिकनी दोन प्रोडक्ट मध्ये चौतीस कंटेन दिलेले. चौतीस कंटेन हे तुम्हाला त्या पिकाला गेल्यानंतर कुठलंही पीक असू द्या, माणूस असू द्या, जित्राब जनावर काही पण असू द्या, ज्याचं शरीर सशक्त ते आजारी पडत नाही. तसं पिकाला ज्यावेळेस अन्नद्रव्य सशक्त पूर्ण अन्नद्रव्य मिळणार त्यावेळेस ते तुम्हाला पूर्ण भरभरून उत्पादन देणार. विषय असा आहे की एखादा पाहुणा आला, त्याला बघा चहा दिला नाही, पाणी दिलं नाही, आले आले त्याला बोललं तरी नाही तरी ती पण रुसतं बरं का. जर ते पिकाला टायमिंगला भेटलं नाही तर ते उत्पादन आपल्याला देईल.
नाही.
बरं, पिकाला असं जाऊन सांगता येईल, समजा येईल भेंडी तू माझ्याकडे लावलेली, माझी खूप गरिबी आहे, परिस्थिती नाजूक आहे, तुला उत्पादन द्यावं लागेल. तिच्याकडे जाऊन सांगितलं नाही, तिला सांगून जमणार नाही, तिला पाहिजे ते द्यावं लागेल, तेव्हा उत्पादन आपल्याला मिळेल. म्हणजे आपल्याला काय पाहिजे त्याच्यावर आपल्याला काय पाहिजे ते त्याला दिलं पण पाहिजे, बरोबर आहे. सायकलची तेल जरी कारकार वाजत असेल, जर तेल केलं नाही, ती जवळ तेल करीत नाही तोवर कारकारच ऐकून घ्यावं लागेल. तर तेव्हा तेल केल्यावर किती थेंब असतात ते थोडीशी स्पीड खाली मारली त्या ऑइलची किती कारकार करायचं थांबतो. ती ऐकायची सवय झाली पण तेल करायची सवय नाही. ती सवय लावली पाहिजे आपण कशाची की आपल्या शेड्यूलमध्ये तेल करायचं. बरेच जण म्हणतात वापरा बायो ऑरगॅनिक मागे, माझं उत्तर आहे, मला कोणाला खूप वेळ नाही बोलायचं, शेतकरी दिन याचा. पण ही जी आहेत ना ही पन्नास खिशात दहा ते पंधरा हजार वीस चाळीस दीड लाखापर्यंत खिशात टाकतोय. दहा हजाराच्या आपण बोलू शकतो, हॅलो म्हणले आवाजच येतोय, ते कशाला वापरायचं?
आहे बरोबर.
आज सगळं चांगलं वागळा कळतंय, पण निमित्त सांगायचं. मला काय म्हणायचं, स्वप्नांना कारण कोणी सांगितलं ना कोणाचे स्वप्न पूर्ण होणार नाही. कष्ट आणि खर्च करायची जी दावत आहे ना त्याला परमेश्वर सुद्धा हरू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं?
बरोबर.
कारण आपण गारण कष्टाचं नाही करायचं, खर्चाचं नाही करायचं. तर आपण जी काय आज मुलाखत आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही तिघांनी पण दिली त्याबद्दल आमच्या सर्व वापरा मार्गदर्शक सर्व सहकाऱ्यांकडून आम्ही वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचे सर्व मार्गदर्शक आज एक स्पष्ट सिद्ध करतो, आम्ही हे पगारी आहे. तुम्ही जे टीम म्हणला ही टीम ही मार्केटिंग मध्ये साखळी जोडा आयडी जोडा पद्धतीने आणि ते सिस्टीम मध्ये नाही, स्पष्ट सांगितलेलं बरोबर. कारण विषय कसा आहे, आज त्याच्यात सगळे शेतकरी वैतागले. साहेब तुमचा आयडी का, साहेब काय पैसे अजून ते रिटर्न अकाउंटला येतात का, साहेब काय Aadhaar card PAN card bank detail द्यावं लागतं का?
नाही बरोबर.
आमच्याकडे तसलं काही लागत नाही. आम्हाला पगार आहे कंपनीकडून, आम्ही तुमच्या मा बांधावरती येऊन मार्गदर्शन करतो, पगार देते कंपनी. कंपनीचे मालक वापरा बायो ऑरगॅनिक शेतकऱ्यांसाठी खूप सिरियस आहे. आम्हाला काही गोष्टी एकत्र आम्ही ज्यावेळेस येतो त्यावेळेस शेतकऱ्याबद्दल जर कुणी काय बोललं तर साहेब खूप जागतिक आम्हाला स्पष्ट बोलतो, कारण शेतकऱ्याच्या तळमळ त्यांना आम्हाला बी आतून थोडी आहे म्हणून आम्ही त्यांनी झाकलेलं पण ऐकून घेतो का तर त्यांनी बोलू द्या, तुमच्या हितासाठी बोलतात आपले शेतकरी, त्यांना तळमळ काही गोष्टी आम्ही जर त्यांना चर्चा केली तर आम्हाला पण झाकायचं. झाकणं म्हणजे ज्याला मी म्हणतो चुका सांगितल्यावर राग येतो ना तरी कामच करायचं नाही.
अगदी.
आम्ही त्यांना म्हणतो साहेब तुमचं चुकते सांगा आम्हाला, ते नीट सांगत नाही, चांगलं सांगायचं तुमच्या पद्धतीने आम्ही ऐकून घेतो, आपल्या शेतकऱ्यांसाठी ते बोलतो असू दे. पण तुम्ही जे काय माहिती दिली त्याबद्दल सर्व सहकारी जे वापरा बायो ऑरगॅनिकचे आहेत ते आमच्या सर्व सहकाऱ्यांकडून पुनश्च एकदा आपल्या सर्व शेतकरी बांधवांना वापरा बायो ऑरगॅनिकच्या तर्फे मनापासून खूप खूप शेतकरी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.